मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
ड्रग्जच्या तस्करी प्रकरणी पोलिसांनी दोन परदेशी नागरिकांसह आणखी नऊ जणांना अटक केली आहे. कराडच्या संयुक्त पोलीस पथकानं मुंबईत ही कारवाई केली आहे. अटक करण्यात आलेल्या नऊ संशयितांना न्यायालयात हजर करण्यात आलं असता त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून या संशयितांकडून पोलिसांनी आणखी वीस ग्रॅम ड्रग्ज हस्तगत केले आहेत. अमित घरत, दीपक सूर्यवंशी, बेंजामिन कोरू, रोहित शहा, सागणाई मॅन्युअल, नयन मागाडे, प्रसाद देवरुखकर, संतोष दोडमणी, फैज मोमीन अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. यापूर्वी या प्रकरणात पोलिसांनी तिघांना अटक केली असून अटकेत असलेल्या एकूण संशयितांची संख्या आता बारा झाली आहे. संशयितांकडून आतापर्यंत सुमारे तीस ग्रॅम वजनाचे एम डी ड्रग्ज ताब्यात घेण्यात आले. यापूर्वी पोलिसांनी राहुल बडे, समीर उर्फ सॅम शेख, तौसिफ बारगीर या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. MAN CHOUFER NEWS.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.